श्रीयंत्राचा सगळा अभ्यास करायला पाहिजे, तेव्हा आपल्याला षोडशी देवी कळेल. कारण त्याच्यामधली जी उपासना आहे, त्याच्यामधले जे त्रिकोण आहेत, त्यामध्ये 5 डाऊन म्हणजे अपेक्स असणारे त्रिकोण, 4 वरती, म्हणजे 5ची शक्ती आहे, वरची शिव आहे आणि त्याच्यापासून एकूण 43 त्रिकोण तयार होतात वगैरे. हे सगळं ते शास्त्र आहे आणि वेगवेगळे मग त्याचे सर्कल्स तयार होतात. मग त्याला नवचक्र म्हणतो आपण ते. तर तो सगळा अभ्यास याच्यामधून आपल्याला केला तर खरी ही षोडशी आपल्याला जास्त कळेल. तर ही श्रीयंत्राची अधिष्ठात्री देवता हिची एक साधना प्रणाली आहे. म्हणजे भूपुरापासून कुठल्या दाराने आत यायचं, जसं मग पहिलं चक्र वेगवेगळी जी आहेत, नवीन नवीन 9 चक्र, ती तिथपर्यंत आपल्याला जाण्यासाठी तर संन्यासी लोकांना याची उपासना दिली जाते. संन्यासी लोक याची उपासना रोज करतातच.